अगं कात्रजला जायचंय भाजीला, चांगली भाजी मिळते ताजी ताजी. हा उशीर झालाय, बाराच्या आत गेलं तर भाजी चांगलीच मिळते. तुम्हाला तर माहिती ना मला गावरान भाज्या आवडतात. हा आवरा ना पटपट. पर्समध्ये आहे का सगळं पैसे बिसे माझ्या आहेत ना? माझं आवरले, चला. हम्म मोबाईल राहिला बाई माझा. जाऊ का? तर चला तर सकाळच्या पारी मस्त शेतकरी येतात, ताज्या भाज्या मिळतात कात्रजला. आता भाजी घेऊन येते पहिली जाऊन. तर इथं बघा नऱ्यामध्ये राहते मी, नऱ्यामधनं मी कात्रजला भाजीला चालले, कारण की कात्रजला आज रविवारचा बाजार आहे. बाजार खूप मोठा बाजार असतो आणि तिथला बाजार मला पहिल्यापासून आवडतो. छान अशा ताज्या भाज्या, वेगवेगळ्या वस्तू, बरंच काही तिथं मिळतं. त्यामुळे मी आज बघा निघाली आहे. सोबत माझ्या सून आहे, मुलगी आहे, शिवाय नातू आहे बरोबर. आम्ही सर्वजण आज इथं बाजारात चाललेलो आहे. तर बघा इथं आता आपण वेताळबा चौकापर्यंत चालत चाललोय. सिक्स सीटर तिथं लागलेले असतात, तर सिक्स सीटर मधनं आपण दहा दहा रुपये देऊन इथं जाणार आहे. तर आता इथं बघू शकता तुम्ही, फक्त दहा रुपये दिले की कात्रजला जाऊ शकतोय आपण. दहा मिनिटाचा रोड आहे नऱ्यामधनं. तर मी आता इथं कात्रजवरनं कात्रजला चाललेली आहे. नऱ्यामधनं मी बस रिक्षामध्ये बसलेली आहे. तर इथं बघा माझ्या नातवाला तर रिक्षामध्ये बसायला खूप आवडतो, तो रिक्षाला हैया म्हणतो, त्यामुळे आम्ही हैयात बसलोय आणि चाललोय. <laughs> तर बघा आज ट्रॉफिक काही एवढं नाहीये, रविवारची सुट्टी असल्यामुळे रोडला पण ट्रॉफिक कमी आहे. आणि आता आम्ही इथं कात्रजला चाललेलो आहे. तर आता एक पाच दहा मिनिटातच मी कात्रजला उतरन. तर पाच दहा मिनिटात बघा आपण कात्रजला उतरलेली आहे आता. तर आता मी इकडं बाजारात चाललेली आहे वरच्या साईडला. नातू काही चालेना, त्याला कडेवर घ्यायला लागलेलं आहे, गाड्यांना थोडा घाबरतो तो. तर इथं बघा सुरुवातीलाच हा पहिल्यांदा हा बघा इथं बाजार भरलेला आहे. तर हा जुन्या कपड्यांचा बाजार आहे. इथं बऱ्यापैकी बघा जुने कपडे मिळतात. असा जुन्या बाजाराचा असा छान असा इथं गोल वेड्यावर हा पूर्ण बघा हा दिसतोय, हा पूर्ण ही जुने कपडे इथे मिळले जातात. त्यानंतर साईडला बघा इकडं आता हा भाजीपाला आहे. भरपूर अशी भाजी मंडई मोठी आहे आणि छान अशी ताजी भाजी मिळते. तर ह्या साईडला बघा हे मार्केटवाले सगळे भाजीवाले आहेत. त्यानंतर बघा बाकीच्याही गोष्टी इथं मिळतात, प्लास्टिकच्या वस्तू किंवा मुलांची खेळणी वगैरे बरंच काय असतंय. तर इथं बघा एका साईडला भिंतीच्या ह्या कडेला एका साईडने बघा सगळे शेतकऱ्यांचा माल आहे. तर ताजा ताजा पालक आहे, मेथी आहे, कोथिंबीर घेतली बघा मी ताजी वीस रुपयाची, छान अशी कोथिंबीर पहिल्यांदा मी घेतलेली आहे.
त्यानंतर बघा इथं गावरान पावटा आहे. हा दोन तीन जणींकडे पावटा आहे, पण ही ताई बसली ना, ह्या ताईकडे छान असा पावटा आहे, त्यामुळे मी हिच्याकडचाच पावटा घेते. तीसचा अर्धा किलो पावटा आहे हा. तर पावटा बघा सुंदर आहे, मस्त हाताला बघा वास येतोय माझ्या. गावरान असा पावटा घेताना नेहमी वास बघायचा, अगदी हाताचा वास तुमचा घरी येईपर्यंत जात नाही. आणि मेथी बघा ही गावरान अशी एक गुबगुबीत अशी ही बुटकी मेथी, ह्या मेथीला खूप चव असते. त्यानंतर बघा इथं कच्चे टोमॅटो आहेत वीसला, तीसचे अर्धा किलो आहेत, तर वीसचे मी पावशेर घेते. ह्याची चटणी पण चांगली लागते, त्यामुळे चटणी आपण इथं टोमॅटो घेतलेत, पिकलेले टोमॅटो बघा इथं मस्त आहेत, ताजे गावरान असे. तर टोमॅटो रोप पण साठ रुपये किलो आहेत. तर अर्धा किलो मस्त पिकलेले टोमॅटो आपण घेऊया आता इथं. त्यानंतर सोबत बघा शेजारी मस्त असे गावरान गोड असे पेरू आहेत. पेरू एकदम गोड असतात यांच्याकडचे. आपण पेरू पण आता इथे घेणार आहे. तो टोमॅटो बघा मी अर्धा किलो घेतलेले आहेत. त्यानंतर बघा आता इथे लगेच आपण पेरू पण घेतोय. छान असे गोड पेरू येते, मस्त चवीला लागतात हे पेरू, त्यामुळे मी इथे नेहमी पेरू घेते. तर पेरूही आपले घेऊन झालेले आहेत. आता बघू अजून दुसरीकडे काय मिळते. तर बघा ह्या आजी, ह्या तर आजी नेहमी असतात बघा इथे, यांच्याकडं एवढे छान चिक्कू असतात ना गावरान, शंभरला किलो. तर मी अर्धा किलो चिक्कू घेते. आमच्या बाळाला चिक्कूचं ज्यूस खूप आवडतं. त्यानंतर फ्लावर बघा, हा फ्रेश असा फ्लावर आहे, छान असा मस्त शेतातनं तोडून आणलेला आहे. ह्याची कडेची अजून पालवी सुद्धा काढलेली नाहीये. तर कुठलाही गड्डा घ्या तुम्ही, वीसला मोठा गड्डा वीसला, तर छोटा गड्डा वीसला, तर मोठा गड्डा तीसला आहे बघा. तर मी आता हा गड्डा शोधून घेतलेला आहे. आळी बिळी वगैरे काहीच नाही, एकदम फ्रेश असा आहे. त्यानंतर बघा ही आजी आहे, ह्या आजीने बघा इथं हरभऱ्याची भाजी आणली. तर गावरान अशी हरभऱ्याची भाजी. आणि ही आजी बघा वेल्हे तालुक्यातनं आलेली आहे, खूप लांबनं. तर गावरान अशी ही हरभऱ्याची भाजी घेऊन आलेली आहे. त्यानंतर भाजी आपण घेतलेली आहे. आता बघा जवळजवळ हा बाजार माझा होत आलेला आहे. तर आता आपण घरी निघालेलो आहे, घरी आली आहे मी आता इथं. त्यानंतर बघा ही चपातीसाठी मला एक टोपली आवडली, तर छान असं हे टोपलं आहे मस्त प्लास्टिकचं, फक्त वीस रुपयाला मी आणले. तर माझ्याकडे पहिलं आहेच टोपलं, पण मला हे आवडल्यामुळे मी आज हे सुद्धा टोपलं मी घेऊन आलेली आहे. तर इथं बघा मिरची एकदम कवळी लुसलुशीत मिरची आपण इथं आणलेली आहे. अगदी तुम्ही तळून मीठ लावून जरी नुसते तव्यात तळल्या तरी तुम्ही ह्याच्याबरोबर दोन घास जास्तच खासाल अशी ही मिरची आहे. त्यानंतर आंबट गोड बोरं पण आपण इथे घेतलेली आहेत. तर बोरं पण बघा ही इतकी सुंदर बोरं आहेत ना आंबट गोड ही गावरान. तर बोरं बघा ही खूप महाग होती, तीसला पावशेराची बोरं होती. तर मी ही पावशेर आणली पोरींसाठी घरी आपली. त्यानंतर बघा इथं फ्लावर हा, तर फ्लावर हे खूप सुंदर असा मिळालाय. तर अशा पद्धतीची भाजी मला नेहमी आवडते, कारण की जिथं जर ताजी भाजी दिसेल ना तर तिथं मी नक्की थांबून अशा भाज्या खरेदी करते. मला पहिल्यापासून स्वयंपाकामध्ये ताज्या भाज्यांची खूप आवड आहे, त्यामुळे मी कुठेही अशी भाजी दिसली तर मी ती सोडत नाही, ती घेऊनच येते घरी. तर इथं बघा हरभऱ्याची भाजी पण एकदम गावरान आहे, अगदी भरपूर लसणाची फोडणी दिली आणि ही लोखंडी कढईत जर भाजी केली तर किती खावी अशी वाटते. तर अशा पद्धतीने भाजी पण आपण आणलेली आहे हरभऱ्याची. तर ह्यात बघा आळ्या वगैरे असेल तर ह्या झटकून काढाव्या लागणार सगळ्यात आधी, आणि त्यानंतर आपल्याला ही भाजी करावी लागणार आहे. तर बघा इथं हा गोल्डन वाटाणा आहे, तीसला अर्धा किलो असा हा वाटाणा आहे. तर मस्त असा हा वाटाणा आहे, गोड एकदम, ह्याची भाजी खूप चवीला छान होती. त्यानंतर बघा इथं ढोबळी मिरची आपण आणली, चिक्कू पण घेतलेले आहेत. तर गावरान असे एकदम साखरेसारखे हे चिक्कू आहेत. तर हे कच्चे चिक्कू हे दोन तीन दिवसामध्ये छान असे एक एक पिकले जातील. तर असे चिक्कू मी हे बाळासाठी आमच्या आणलेले आहेत आज. मस्त असे हे चिक्कू बघा, ह्याचा ज्यूस केला तर आमच्या बाळाला खूप आवडतो. त्यानंतर ढोबळी मिरची पण आणली आपण थोडीशी वीस रुपयाची. सोबत बघा एक भाजीवाली होती, तिच्याकडे एवढीच वांगी राहिली होती. तर मस्त बारीक बारीक काट्याची वांगी होती तिच्याकडे उरलेली, म्हणजे शेवटचंच राहिली होती विकायची, उरलेली असे नाही, पण ती मला म्हणली ताई तीसला घेऊन जावा. तर मस्त अशी हे काटेरी तीस रुपयाची वांगी मी आणलेत. त्यानंतर बघा इथं आपण काय आणले अजून, कोथिंबीरीची गड्डी, गावरान अशी बारीक पानाची गड्डी आणलेली आहे बघा. ही कोथिंबीरीची गड्डी जर तुम्ही बुडखा सहित कापडात बांधून ठेवली ना कॉटनच्या, तर तुम्ही पंधरा दिवस कशीही तुम्ही खाऊ शकता, खराब होणार नाही. त्याबरोबर मेथी पण बघा मस्त अशी ही मेथी आणलेली. त्यानंतर टोमॅटो आणलेत आपण, हे पिकलेलेच टोमॅटो आणलेत म्हणजे पटकन फ्रीजमध्ये ठेवता येतात. सोबत हे कच्चे टोमॅटो आणलेत, याची चटणी आपण एकदा करून बघणार आहे. त्यानंतर बघा आता शेवटी हा पावटा आहे, तो मी एका भांड्यात काढून घेते. तर मस्त दाणेदार असा पावटा आहे. तर पावटा हा मीठ घालून जर शिजून खाल्ला ना तर चवीला एवढा भारी लागतो ना, असा गावरान पावटा आपण आणलेला आहे. आता हा पावटा वाटाणा खूप स्वस्त झालेला आहे, गावरान एकदम पन्नास साठ रुपये किलो मिळू शकतो आता. असा आपण हा गावरान पावटा आणलेला आहे, किंवा ह्याचा तुम्ही मसाले भात केला तर खूप छान होतो. तर अशा पद्धतीने सर्व भाज्या बघा मी या खरेदी करून आणलेल्या. अगदी गावरान भाजी, प्रत्येक भाजी मी शेतकऱ्याचीच घेते. मार्केटच्या भाजींपेक्षा शेतकऱ्यांच्या भाज्या खूप छान असतात, त्यामुळे इतक्या लांब भाजीला जायला लागतं. तर इथं बघू शकता अशा पद्धतीने सर्व भाज्या आपण इथं आणलेल्या आहेत. आता ह्या भाज्या मी एकदम व्यवस्थित अशा फ्रीज फ्रीजरला ठेवून देणार आहे. एक आठवड्याची माझी भाजी असते, मी एकदम भाजी घेऊन येते. दर रविवारी जर तुम्ही कात्रजच्या बाजारात गेला तर अशा पद्धतीने छान भाज्या तुम्हाला मिळतील. तुम्ही नक्की एकदा कात्रजच्या बाजारात जा. अशा वेगवेगळ्या छान अशा शेतकऱ्याचा माल तिथे येतो आणि स्वस्त पण असतो. तर अशा पद्धतीने भाजी तुम्ही नक्की खरेदी करायला जा. आणि आजचा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.